जग सतत बदलत असतं असं आपण म्हणतो, परंतु ते बदलत असणारं जग आपल्याला समजून कोण देणार? तर जगामधले जे सूक्ष्म विचार करणारे पंडित, शास्त्रज्ञ, तज्ज्ञ, कलावंत असतात, हे आपल्याला त्या बदलणाऱ्या जगाची आणि त्याचा आपण कसा विचार करावी याची जाणीव करून देतात. ग्रंथाच्या द्वारी हे पुस्तक असंच जगातील अर्थशास्त्र, समाजशास्त्र, चित्रपट, चित्रकला, संगीत, वास्तुकला यामध्ये जे काय बदल घडतायत त्याचा आपण कसा विचार करावा, त्या दृष्टीने जगाकडे कसं बघावं याविषयीची माहिती आणि ज्ञान आपल्याला देतं, ज्ञानाचं मर्म आपल्याला देतं. त्यात Amartya Sen, Akira Kurosawa, Picasso, Kumar Gandharva यांच्यापासून अनेक कलावंत आणि शास्त्रज्ञांची विचार करण्याची पद्धती काय, ते जगाकडे कसं बघतात, मग त्यात शहरांची रचना कशी असावी, इथपासनं घरांची रचना कशी, साध्या साध्या घटनेवर चित्रपट कसा करता येतो, अशा असंख्य माहितीचा ऐवज 20वं शतक आणि 21वं शतक ज्यांनी घडवलं. मग त्यामध्ये अमर्त्य सेन म्हणतात, आपली खरी परंपरा कुठली आहे? तर संतांनी, ऋषींनी आपल्याला जो संवाद घडवून दिला, जात धर्म याच्या पलीकडे पाहायला शिकवलं, तो आपल्या भारताचा कसा पाया आहे ते सांगतात. तिथपासनं शहरं आपल्याला घडवतात, आपण शहराला घडवतो, म्हणून हरित शहरं, हरित वास्तू कशा असावात हे सांगणारे यान गेल, असं सर्व काही या पुस्तकामध्ये आहे. या दिवाळीच्या निमित्तानं विश्वकर्मा प्रकाशनानं अशा अनेक म्हणजे जवळजवळ 30 ते 40 पुस्तकांवर 30% सवलती देऊन वाचकांपर्यंत ही पुस्तकं का न्यायचं ठरवलंय? कारण आपण वाचायला लागलो तर आपण चांगला विचार करू आणि पुढच्या पिढीपर्यंत देऊ. त्यामुळे आपण या योजनेचा फायदा घ्यावा आणि सर्वांपर्यंत ही पुस्तकं पोचवावीत. धन्यवाद.